नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिकादेवी नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमा उत्सव निमित्ताने कालिकादेवी मंदिर ट्रस्ट, शिवसह्याद्री प्रतिष्ठान आणि अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस हा महाउत्सव साजरा करण्यात येतो. कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने सुप्रसिद्ध गायक आणि बासरीवादक राजेंद्र भदानी प्रस्तुत जागर कालिका देवीचा हा भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला.
माझ्यावरी जागवितो रात सारी, आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे, गोंधळाला ये.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. ललाटी भंडार दुर्लटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर एकूण उघड देवी दार.
तैसी अनाथांची माय, जैसी वत्सलाची गाय, तैसी अनाथांची माय, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. तुझ्या नावाचे ध्यान हे लागले, ध्यान हे लागले.
शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा शंभो.
बासरीवादक राजेंद्र भदानी सर यांनी प्रथम तुला वंदितो या भक्तिगीताने या कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर देवा तुझ्या दारी आलो, माय भवानी तुझे लेकरू, विठू माऊली तू, सत्यम शिवम सुंदरम, माझी रेणुका माऊली, अबीर गुलाल शिर्डीवाले साईबाबा, तूने मुझे बुलाया शेरवालिये, लल्लाटी भंडार, मिठा पिठाचा जोगवा, अनादि निर्गुण हे पावलाय देव माझा मल्हारी, आई भवानी तुझ्या कृपेने या शेवटच्या भक्तिगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कालिकादेवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री केशवराव अण्णा पाटील, शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिकचे अध्यक्ष श्री राजेंद्र शेळके तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिकचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत बनकर, कालिकादेवी मंदिर येथील पुजारी गुरुवर्य पुराणिक गुरुजी या सर्व मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचे प्रमुख गायक आणि बासरीवादक श्री राजेंद्र भदानी, माऊली मुळे, दीपक चौधरी, गायिका अनुराधा गावंडे, काही भाग्यश्री गायधनी, अर्चना सोनवणे या सर्व कलाकारांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची ध्वनी व्यवस्था श्री सुरेश कापरे, सागर कापरे यांनी सांभाळली. यावेळी त्यांचाही सत्कार ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. यावर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने ग्रामदैवत कालिका देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. कालिका देवी मंदिर येथे घटस्थापनापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरास भाविकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. ए आठशे तीन बॅग रक्त संकलन करण्यात आले असे कालिका देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र भदाने, पिंपळगाव बसवंत.